एक 23 वर्षाची तरुणी जी तिच्या 9 महिन्यांच्या बाळाला मागे ठेवून हे जग सोडून गेली. बरोबर, आपण बोलतोय vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणाबद्दल. पण हा केवळ आत्महत्येचा मामला आहे की यामागे आहे एक सखोल षडयंत्र? या प्रकरणाने सामाजिक, राजकीय आणि आता पोलीस यंत्रणेलाही वादाच्या भोवऱ्यात आणले. कारण आता या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे एक नाव, ते म्हणजे IG Jalinder Supekar, Shashank Hagawane याचे सख्खे मामा. त्यांच्यावर 500 कोटींच्या घोटाळ्याचे आरोप झाले. PSI Ashok Sadre यांच्या आत्महत्येला जबाबदार असल्याचा आरोप, तसेच शस्त्र परवान्यांचा गैरप्रकार केल्याचा आणि आता अंजली दमानिया यांनी व्हायरल केलेली एक वादग्रस्त ऑडिओ क्लिप, या सगळ्यामुळे आता हे प्रकरण एका नव्या वळणावर आले. चला या सर्व प्रकरणाचा सविस्तर तपशील जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. 16 मे 2025 रोजी पुण्यातील मुळशी तालुक्यातील भुकुम गावात वैष्णवी shashank hagwane वय वर्ष 23 हिने सासरच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. वैष्णवी ही एका नवविवाहित तरुणी होती, जिचा विवाह shashank हगवणेशी 2023 मध्ये झाला. तिच्या मृत्यूनंतर तिच्या वडिलांनी म्हणजेच आनंद कसपट्टे यांनी गंभीर आरोप केले की तिच्या सासरच्या मंडळींनी सासरे rajendra hagawane, सासू लता, पती शशांक, दीर सुशील आणि नणंद करिश्मा यांनी हुंड्यासाठी तिचा मानसिक छळ केला. वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीचे डाग आणि व्रण आढळले, ज्यामुळे तिच्या वडिलांनी हा खून असल्याचा दावा केला. वैष्णवीच्या लग्नात तिच्या कुटुंबाने 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी आणि चांदीची भांडी दिली होती. तरीही सासरच्या मंडळींची हुंड्याची मागणी मात्र थांबली नाही. या छळाला कंटाळून वैष्णवीने टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप आहे. या प्रकरणी पोलिसांनी शशांक, लता आणि करिश्माला तात्काळ अटक केली, तर राजेंद्र आणि सुशील फरार होते, पण त्यांना 23 मे रोजी देखील अटक झाली. पण येथेच प्रकरणाला नाट्यमय वळण मिळालं, जेव्हा सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी IG Jalinder Supekar यांच्यावर गंभीर आरोप केले. IG Jalinder Supekar हे एक वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणजेच कारागृह प्रशासनाचे पोलीस महानिरीक्षक आहेत आणि वैष्णवीच्या पतीचे shashank hagwane याचे सख्खे मामा असल्याचे सत्य अंजली दमानिया यांनी पुढे आणलं. त्यांचा असा आरोप आहे की सुपेकर यांच्या नातेसंबंधांचा दबाव वापरून हगवणे कुटुंबाने वैष्णवी आणि त्यापूर्वी त्यांची मोठी सून मयुरी यांच्यावर अत्याचार केले. मयुरी हगवणे यांनी यापूर्वी सुद्धा सासरच्या छळाची तक्रार दाखल केली होती, पण पोलिसांनी त्यावर कोणतीही कारवाई केली नव्हती, ज्यामागे सुपेकर यांचा प्रभाव असल्याचा संशय आहे. सुपेकर यांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. त्यांनी असा दावा केला की हगवणे कुटुंब हे त्यांचे दूरचे नातेवाईक असून या प्रकरणात त्यांचा कोणताही प्रत्यक्ष सहभाग नाही. पण अंजली दमानिया यांनी एक ऑडिओ फोन क्लिप व्हायरल केली, ज्यामुळे सुपेकर यांच्यावरील संशय हा अधिकच गडद झाला. या ऑडिओ क्लिपमध्ये कथितरित्या सुपेकर यांच्याशी संबंधित संभाषण आहे, ज्यामुळे त्यांच्यावर पोलीस तपासात हस्तक्षेप केल्याचा आरोप होतोय आणि ही क्लिप सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होतीये आणि यामुळे जनतेत संतापाची लाट उसळली. या व्हायरल क्लिपमध्ये जो काही बातमी आहे त्यामध्ये 500 कोटीचा आरोप आहे.
याबद्दल बोलताना जालिंदर सुपेकर एका व्यक्तीला म्हणतात की माझं नाव यात का घेतलंय आणि माझं नाव यातून काढून टाका, साहेबांना सांगा की माझा यात काहीच संबंध नाही. आणि यामध्ये 2 पोलीस अधिकारी ज्यामध्ये ADG Prashant Burade आणि ADG Amitabh Gupta यांची नावे घाल, त्या बदल्यात मी तुला पुढे नक्कीच फायदा करून देईन. अशा प्रकारची ही ऑडिओ क्लिप असून त्याची अजून पुष्टी झालेली नसली तरी मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसकडून याबद्दल चौकशीचे आदेश दिले गेले. पण यात असलेल्या 500 कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप नक्की काय ते समजून घेऊ. जालिंदर सुपेकर यांच्यावर जानेवारी 2025 पासून 500 कोटींच्या घोटाळ्याच्या चौकशीचा आरोप आहे. त्यांच्यावर पुणे, नाशिक, कोल्हापूर येथील जेलची जबाबदारी आहे आणि या माध्यमातून 500 कोटींची अफरातफर झाल्याचे अंजली दमानिया यांनी दावा केला. सुपेकर यांनी आपल्या प्रभावाचा गैरवापर करून भ्रष्टाचाराला खतपाणी घातलं. या घोटाळ्याचा तपशील अद्याप स्पष्ट झालेला नाही, पण यामुळे सुपेकर यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या आरोपांमुळे वैष्णवी प्रकरणात त्यांचा कथित सहभाग अधिकच संशयास्पद ठरतो, कारण असा दावा आहे की त्यांनी हगवणे कुटुंबाला वाचवण्यासाठी पोलिसांवर दबाव टाकला. PSI Ashok Sadre आत्महत्या प्रकरणाला आणखी गंभीर वळण मिळालं आहे. PSI Ashok Sadre यांच्या आत्महत्येमुळे अंजली दमानिया यांनी असा दावा केलाय की सुपेकर यांनी PSI Sadre यांचा मानसिक छळ केला, ज्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. सादरे यांच्या सुसाईड नोटमध्ये सुपेकर यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. त्यात असा दावा केला आहे की सुपेकर यांनी अशोक सादरे यांना वसुली आणि दिवाळीमध्ये सोने आणि पैसे मागितले, याचा त्यांना मानसिक त्रास सहन करावा लागला आणि त्यामुळे अशोक सादरे यांनी आत्महत्या केली. या प्रकरणाने सुपेकर यांच्या कार्यपद्धतीवर आणि त्यांच्या प्रभावावर प्रश्न उपस्थित झाले. IG Jalinder Supekar यांच्यावर आणखी एक गंभीर आरोप आहे, तो म्हणजे निलेश चव्हाण याला शस्त्र परवाना मिळवून देण्याचा. 2019 मध्ये चव्हाणवर गुन्हा दाखल असताना सुपेकर अतिरिक्त आयुक्त असताना त्याला शस्त्र परवाना मिळाला, ज्यामुळे सुपेकर यांच्यावर दबावाने परवाना दिल्याचा आरोप आहे. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर पोलिसांनी तपासात हलगर्जीपणा केल्याचा आरोप आहे. उदाहरणार्थ, वैष्णवीच्या 9 महिन्यांच्या बाळाचे अपहरण झाल्याची तक्रार पोलिसांनी गांभीर्याने घेतली नाही. तसेच तपासात सौम्य कलमे लावल्याचा आणि हगवणे कुटुंबाला पाठीशी घालण्याचा आरोप आहे. तसेच राजेंद्र आणि सुशील हगवणे फरार असताना त्यांना राहण्याची आणि लपून ठेवण्यासाठी सुद्धा जालिंदर सुपेकर यांनी मदत केल्याचा संशय अंजली दमानिया यांनी सुपेकर यांच्यावर व्यक्त केला. तसेच पोलिसांवर दबाव टाकल्याचा देखील आरोप केला, ज्यामुळे तपासाची दिशा बदलली गेली. यामुळे सुपेकर यांचा या प्रकरणातील रोल हा संशयास्पद ठरतो. त्यांच्या नातेसंबंधांमुळे आणि प्रभावामुळे हगवणे कुटुंबाला संरक्षण मिळाल्याचा दावा आहे. या प्रकरणानं हुंडा प्रथेचे विद्रूप स्वरूप पुन्हा एकदा समोर आणले. हगवणे कुटुंबातील rajendra hagawane हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते असल्याने या प्रकरणाला राजकीय रंगही आहे. पोलीस यंत्रणेवर राजकीय दबावाचा आरोप होत आहे आणि सुपेकर यांच्यावरील भ्रष्टाचाराचे आरोप याला अधिकच चिथावणी देतात. अंजली दमानिया यांच्या ऑडिओ क्लिपमुळे जनतेत संताप वाढला आहे. मित्रांनो, vaishnavi hagwane प्रकरण हे केवळ एका तरुणीच्या आत्महत्येचे नाही, तर सत्तेचा गैरवापर, भ्रष्टाचार आणि सामाजिक अन्याय यांचा संगम आहे.
IG Jalinder Supekar यांच्यावरील आरोप, मग ते 500 कोटींचा घोटाळा, PSI आत्महत्या प्रकरण, शस्त्र परवाना गैरप्रकार किंवा अंजली दमानिया यांनी व्हायरल केलेली ती ऑडिओ क्लिप, हे सगळं या प्रकरणाला अधिकच गुंतागुंतीचं बनवतं. पण प्रश्न असा आहे की वैष्णवीला खरंच न्याय मिळेल का आणि सुपेकर यांच्यावरील आरोपांची चौकशी पारदर्शकपणे होईल का? तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.